आज आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस सगळ्यांना सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्यदायक जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. इथं बघू शकता, मस्त आपली अशी देवपूजा झाली. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. बघू शकता इथं देव असे मस्त घासून काढलेत पितंबरीने स्वच्छ. हा काल इथे दर्शन घ्यायला. हा का सांगते, मस्त पूजा केली तू फुलं वगैरे टाकून ठेवून.
नाही, चांगले आहे.
इथं आता मस्त विलायची टाकून चहा केलाय मस्त. बघू शकता इथं. या चहा प्यायला सगळे. चहा काढून घेऊ. मस्त चहा, मस्त चहा ठेवला इथं. कशी वाटली देवपूजा नक्की सांगा. घरात एकदम धूप ही लावल्या, मस्त प्रसन्न वाट सकाळ सकाळचं वातावरण. आज आमच्या आका तुम्हाला ना मस्त अशी मेथीचे पराठे करून दाखवणार आहे. त्यासाठी काय घेतलं का सांग?
ही पीठ गव्हाचं.
गव्हाचं पीठ घेतलंय.
ही जिरी, ओवा, मिरची, लसूण, मीठ हे बारीक करायचं.
आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं नाही?
हे बारीक करायचं आणि त्यात मळायचं.
आता मिरची टाकून घे. मिरची.
लसूण.
आणि लसूण मिक्सरला मस्त आता हे फिरून घेऊ आपण, आहे का नाही?
हे करू बारीक आहे.
मीठ टाकून घेतले आकाने. लसूण, जिरी, ओवा, मीठ आणि हे एकदम आता मिक्सरला फिरून घेऊ आपण. थोडीशी हळद टाकायची आता पिठात, आहे का नाही?
हळद टाकली, आता पीठ घेतलं. आता मिरची ही बारीक केलेली टाकायची त्यात.
आमच्या आकाच्या पद्धतीचे मस्त असे पराठे बघा मेथीचे. आता इथं मस्त आपण इथं मेथी स्वच्छ धुवून घेतली आहे का नाही? मस्त ही गावाकडून आणलेली.
मिरची ही टाकून मिक्स करायची.
आता मिरची मगाचं वाटण तुम्ही बघितलं ना, तेच टाकून घेतलं ह्या पिठामध्ये. चांगलं मिक्स करून घ्यायचं आता, आहे का नाही?
होतो का?
हां, टाक ना आता. हिरवीगार ताजी ताजी मेथी, मस्त मेथीचे पराठे. कोणी थेपला पण म्हणतं मराठीतनं, मेथीचे थेपले. आपलं मस्तपैकी पराठा पोरांच्या डब्याला द्यायसाठी चांगला आहे का नाही? आज आमच्या तनिष्काच्या डब्याला द्यायचा आहे मस्त असा पराठा. हे मग असं आपण पाणी टाकून घ्यायचं, थोडं मिक्सरमध्ये फिरवून. हिरव्या मिरचीचं होतं ते.
पाणी थोडं थोडं करत मळायचं आहे का नाही?
हं.
खूप छान लागतात पराठे गरम गरम मस्त असं आहे का नाही?
चांगलं लागतं.
पोरांनी मेथीची भाजी नाही खाल्ली, असं मिक्स करून द्यायचं त्यांना, वळखाय पण येणार नाही आहे का नाही का?
हं. खात्यात.
आवडीने खात्यात बारकी मुलं.
कोरडं खात्यात.
कोरडं खात्यात. थोडा सॉस द्यायचा टोमॅटोचा, खात्यात मस्त. पौष्टिक पराठा असा आहे का ना?
हं.
असं नाही खाल्लं मुलांना की असं द्यायचं, बरोबर त्यांच्या पोटात मेथी जाते आहे का नाही?
अगं, एक गहू प्रकार किती बी प्रकार आहेत त्या गव्हात करीन तसं.
मग काय.
किती बी वस्तू येतं मोजा येत नाही इतक्या वस्तू येते, पण करीन ते.
मग काय.
चपाती होती, रोटी.
चला तर मग कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. कसे वाटले आमच्या अक्काबाईचे मस्त असे मेथीचे पराठे? आवडलं तर नक्की लाईक करा. तुम्ही पण असे बनवून बघा. चला तर मग बाय बाय सगळ्यांना. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.